नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोडीचा वाद पेटला. पर्यावरणवादी ईदवेळी बकरी कापण्याला विरोध करताना का दिसत नाहीत? वृक्षतोडी विरोधात आंदोलन करणाऱ्यांवर मंत्री नितेश राणेंची टीका. काँग्रेस नेते दिग्विजय सिंह मातोश्रीवर पोहोचले. दिग्विजय सिंह उद्धव ठाकरेंमध्ये बैठक. मुंबई महापालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा होण्याची शक्यता. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणामध्ये पार्थ पवार यांचं नाव एफ I R मध्ये टाका, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची मागणी. तर दिग्विजय पाटीलला परदेशात जाण्याची परवानगी मिळालीच कशी, दमानियांचा सवाल. पुण्यातील जमीन व्यवहार प्रकरणामध्ये खारगे समितीला मुदतवाढ. अहवाल येणं बाकी असल्यानं एक महिन्यांची मुदतवाढ. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी शीतल तेजवानीला आज कोर्टामध्ये हजर करणार. तर अटकेनंतरही शीतल तेजवानीची मगरुरी मात्र कायम. पोलीस आयुक्तालयामध्ये आणल्यानंतर गाडीतून उतरण्यास विरोध. जय पवार आणि ऋतुजा यांच्या लग्नाला पवार कुटुंबियातील अनेक जण जाणार नसल्याची माहिती. शरद पवार, सुप्रिया सुळे, श्रीनिवास पवारही बहरीनमध्ये जाणार नाहीत. कौटुंबिक कार्यक्रमातही पवार कुटुंबियांमधील दुरावा कायम असल्याची चर्चा. पंतप्रधान मोदींचा महाराष्ट्रामधील भाजपा खासदारांना कानमंत्र. लोकांच्या समस्या सोडवण्यावर भर द्या, जनसंपर्क कायम ठेवा, पंतप्रधान मोदींच्या सूचना. रोहित पवारांना नाशिक न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश. रमी प्रकरणामध्ये मंत्री माणिकराव कोकाटेंची बदनामी केल्याचा आरोप. नऊ डिसेंबरला रोहित पवारांना नाशिक न्यायालयामध्ये हजर व्हावं लागणार. तांत्रिक अडचणींमुळे इंडिगो एअरलाइन्सला फटका. चेक इन प्रणालीमध्ये बिघाड झाल्यानं गोंधळ. मुंबईसह आठ शहरातील विमानसेवेवर परिणाम. कर्मचाऱ्यांच्या टंचाईमुळे सुद्धा इंडिगोला मोठा फटका. डिजिटल सातबाऱ्याला कायदेशीर मान्यता. तलाठ्याची सही स्टॅम्प विना फक्त पंधरा रुपयांमध्ये अधिकृत सातबारा काढता येणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. नाफेड एनसीसीएफ कांदा खरेदीतील घोटाळ्याच्या चौकशीचे हायकोर्टाचे आदेश. सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आर्थिक गुन्हे विभागाला अहवाल देण्याचे निर्देश. नाफेड, एनसीसीएफ, एफपीपी अधिकारी आणि व्यापाऱ्यांनी केंद्राची फसवणूक केल्याचा आरोप. मालेगावमध्ये आणखी दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार. दहा दिवसात आठ मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या घटनांमुळे खळबळ. पोलीस प्रशासन करतंय काय, नागरिकांचा संतप्त सवाल.
छत्रपती संभाजीनगरमध्ये साई कॉलेज अँड रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये विद्यार्थ्यांचं आंदोलन. फी भरूनही जवळपास दोनशे विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट न मिळाल्यानं कॉलेजबाहेर ठिय्या. टीईटी परीक्षा पेपर फुटी प्रकरणी आणखी तिघांना अटक. आतापर्यंत सव्वीस जणांना अटक. मुख्य सूत्रधार महेश गायकवाड आणि इतर एजंटांच्या चौकशीतून अनेक माहिती समोर. पुण्यातील शिरूरमध्ये रांजणगाव आणि पिंपरखेडमध्ये बिबट्या जेरबंद, तर नाशिकच्या निफाडमध्ये बिबट्याला पकडण्यात वन विभागाला यश. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आज आणि उद्या भारत दौऱ्यावर. पुतीन यांनी घेतली पंतप्रधान मोदींची भेट. श्री दत्त जयंतीच्या मुहूर्तावर आज सुपरमूनचा दुर्मिळ योग. रात्री आकाशात दिसणार नेहमीपेक्षा मोठा आणि तेजस्वी चंद्र. रात्रभर डोळ्यांनी सहज पाहता येणार सुपरमून. बिहारमध्ये रसगुल्ल्यांमुळे लग्न मोडलं. लग्नात रसगुल्ले कमी पडल्यानं तुंबळ हाणामारी. नवरदेव नवरी विना परतला.